आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बुधवार आणि चैत्र अमावस्या. उद्या संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, सर्व अडचणी दूर होतील. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. तर उद्या बुधवार आहे आणि उद्या चैत्र अमावस्या आहे. तर या अमावस्याला खूप असे महत्त्व दिलेलं आहे. आजच्या अमावस्येला दर्श अमावस्या आणि उद्या चैत्र अमावस्या असे ओळखली जाते. तर आपण अमावस्या तिथीला पितरांसाठी स्नान, दान, तर्पण केलं तर पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नदान करणं हे खूप गरजेचं आहे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही अन्नदान देखील करू शकता. तर आपण जसं अमावस्येला लक्ष्मीपूजन करतो तसे अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या लक्ष्मीची काही सेवा करायची आहे. तर बघा, उद्या संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहे ही एक वस्तू, सर्व दोष अडचणी दूर होतील. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. आपल्या घरातील इडापिडा अडचणी दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री, पुरुष किंवा मुलं करू शकता. तुम्हाला जर सुतक विटाळ असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असेल तर स्त्रियांना त्यांनी पुरुषांना करायला लावायचा आहे, पण सुतक विटाळ असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही पुढच्या पौर्णिमेला करू शकता. आपल्या मुलं खूप हुशार आहे, प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरात लक्ष्मी टिकत नाही, अशा ज्या काही सतत अनेक अडचणी येत असतात. मुलांना कुणाची नजर लागलेली असेल, अचानक कुणी घरात येत आल्यावर मुलगा अभ्यास करत असेल, अक्षर चांगला असून देखील मार्क पडत नसेल, हुशार आहे पण त्याला मार्क्स पडत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. आपल्या घरातील सर्व इडापिडा अडचणी दोष दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर बघा, घरात सतत वादविवाद, भांडण, कलह, घरात नकारात्मकता खूप असेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण कधीही करू शकतो. संध्याकाळी 6 वाजे ते रात्री 10 वाजेपर्यंत करायचा आहे. आपली मुलं अभ्यासात प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, पतीची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा व्यवसाय असेल तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. चैत्र पौर्णिमेला आपण पितरांसाठी तर्पण, दान किंवा तीळ दान करू शकतो किंवा पितरांसाठी अन्नदान करू शकतो.
अमावस्या तिथीला आपण जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर त्याचं पुण्य खूप लाभतं, पण ते शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करावी याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचप्रमाणे आपल्या मुलांवरून कोणती वस्तू उतरून टाकावी याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, अशा ज्या काही मुलांच्या अडचणी आहे, अभ्यासासंदर्भात असो, नोकरी संदर्भात असो किंवा अभ्यास केलेला असून देखील मार्क चांगले पडत नसेल, नजर बाहेर बाधा लागलेली असेल किंवा कुणाची कुणी शत्रू असतील, करणी बाधा असतील किंवा घरामध्ये नकारात्मकता आहे, लक्ष्मी टिकत नसेल, अशा अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला आज म्हणजे उद्या संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे एक वस्तू. आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर करायच्या आहे आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होण्यासाठी आपल्याला घरातून बाहेर या वस्तू फेकायच्या आहे. तर सर्वात अगोदर एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे, 3 लवंगा, 3 मिरी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे आणि पिवळी मोहरी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. तुम्हाला पिवळी मोहरी नसेल तर तुमची मसाल्यातल्या डब्यातली तुम्ही लाल किंवा पिवळी मोहरी असेल तर ती घेऊ शकता. ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू डिशमध्ये घेतल्यानंतर आपल्याला आपल्या वंजोळीमध्ये ओतून घेऊन आपल्याला आपल्या देवघरावरून सर्वात अगोदर उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्याने कोपरा ह्या वस्तू टच करायच्या आहे. टच करत असताना जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि जप झाल्यानंतर परत देवासमोर येऊन ती डिशमध्ये वस्तू टाकायच्या आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. घरातील सर्व इडापिडा, अडचणी, नजर दोष, बाधा, करणी बाधा, शत्रुपीडा असेल दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती वस्तू हातामध्ये घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळेस उतरवायची आहे आणि उतरवून घेतल्यानंतर घरातील सर्व दारिद्र्य दूर होऊ द्या, इडापिडा अडचणी दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि आपण ह्या वस्तू डस्टबिनमध्ये किंवा आपण आपल्या तिथे चौपदरी रोड जर असेल तर तिथे नेऊन टाकायचे आहे. आणि त्या अगोदर आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. आणि आपण जर चौपदरी रोडवर ह्या वस्तू टाकणार आहोत तर ह्या वस्तू टाकताना आपण कुणाशी बोलू नये, मागे वळून बघू नये. वस्तू टाकल्यानंतर परत येताना देखील कुणाशी बोलू नये, मागे बघू नये आणि आल्यानंतर घरात आपण पाय धुवून जायचं आहे. आणि आपण पाय धुवून का जायचं आहे तर आपल्या घरातील इडापिडा अडचणी दूर होण्यासाठी, नकारात्मकता, करणी बाधा दूर होण्यासाठी आपल्या घरावरून ह्या वस्तू उतरून आपण फेकून दिलेल्या आहे. त्यामुळे ह्या वस्तू टाकून आल्यानंतर पाय धुवूनच आपण घरात प्रवेश करायचा आहे. आणि आपल्या घरात आजारी व्यक्ती असो, मुलं असो, त्यांच्यावरून ह्या वस्तू उतरवून घेतल्या तरी चालेल. मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, त्यांच्यावरून ह्या वस्तू आपण 7-7 वेळेस उतरवायच्या आहे. देव्हाऱ्यावरून उतरवायच्या आहे, घरावरून घराला प्रत्येक भिंतीला टच करून आणायचे आहे आणि परत मुख्य दरवाजावरून उतरून घेऊन मग आपण ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहे. अशी ही वस्तू आपल्याला उद्या संध्याकाळी घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. घरातील सर्व अडचणी, दोष, कलह दूर होतील. नजरदोष असेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल किंवा कुणाची नजर लागलेली असेल त्या सर्व गोष्टी दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर हा उपाय कुणी करू शकतो, स्त्री, पुरुष, महिला कुणी करू शकतो. तुम्हाला जर सुतक विटाळ अडचणी असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही, तुम्ही पुढच्या अमावस्येला हा उपाय करू शकता. अशी ही वस्तू घरातून जर बाहेर फेकली तर नक्की सर्व अडचणीतून सुटका होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. अनेक अडचणी येत असतील त्या देखील दूर होतील. मुलांची अभ्यासात प्रगती होईल. नोकरीमध्ये यश मिळत नसेल तिथे देखील त्यांची प्रगती होतील आणि घरात लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.